हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचं काही बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
आमचं काही बाजाईल,
काय बाजाईल,
आमचं काही बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारे,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो लेका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो लेका पिंगळा महाद्वारी.
वरच्या आळीला तुम्ही सावध व्हावे, तुम्ही
सावध व्हावे, तुम्ही सावध व्हावे.
पाटील बुवाला मन लावून सभे. टाळी टाळी टाळी, हा वर वर हात, वर हात, हात वर. पिंगळामध्ये मी बंद करीन, हात वर करा, हात वर बंद होईल, वर वर सरळ वर. एक विनंती, ज्याचे होतात तेच करा, ज्यांचे नाही होत ते करू नका. आज तुम्ही वाजवलेली टाळी, आज तुम्ही केलेलं नामस्मरण पंढरपूरच्या मालकाच्या डायरीत तुमची नोंद होणारी, लक्षात ठेवा. अय अय वर हात, बाहेरचे बाहेरचे करा ना वर हात, लाज वाटते का? करा करा करा, असे वर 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 सरळ वर.
पकवाचा आवाज द्या जरा.
क्या बात आहे. असा वरच्या आळीला तुम्ही सावध व्हावे, तुम्ही
सावध व्हावे, तुम्ही सावध व्हावे.
पाटील बुवाला मन लावून सभे,
मन लावून सभे, मन लावून सभे.
चिठ्ठी येईल बा, चिठ्ठी चिठ्ठी येईल बा, मग पडेल ठावे. हा पिंगळा माद्वारी बोल बोलत देखा पिंगळा माद्वारे,
पिंगळा माद्वारे बोल बोल पिंगळा माद्वारे, पिंगळा माद्वारे बोल बोली तो लेका पिंगळा माद्वारे.
हातावर. दाताच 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 दातवन घ्या ग कोणी, हा कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे, काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे.
कुंकू घ्या कोणी आलो आलो मी खडपोलीमध्ये, सुया घे पोत घे दाबन दाताचं दातवण, दाताचं दातवण घ्या ग कोणे, कुंकू घ्या कोणी काळ मणी, कुंकू घ्या कोणी काळा,
कुंकू घ्या कोणी काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे, काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे.
कुंकू घ्या कोणी अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोम वाग्या, प्रेम नगरा वारे. माझ्या अहो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरा वारी, सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी,
देव करा कैवारी, देव करा कैवारी.
माझ्या अहो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारी
मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
या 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 शेजारणीनं, आमच्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीला नेलं ग बया,
हातावर हातावर
नेलं ग बया.
आमच्या शेजारणीनं, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, नेलं ग बया.
बया, मला पंढरीला म्हणून म्हणतो महाराज लक्षात ठेवा, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एक जनार्दनी आमचं कैवा जाईल,
एका जनार्दनी आमचं काय जाईल,
आमचे नाही बा जाईल,
आमचे नाही बा जाईले.
पिंगळा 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 माधुरी, बोल बोलत देखा पिंगळा माधुरी.
पिंगळा माधवारे बोल बोली तोले का पिंगळा माधवारे, हे पिंगळा माधवारे बोल बोली तोले का पिंगळा माधवारे,
हा हा पिंगळा माधुरी, बोल बोल.
बोल बोली तोले का पिंगळा माधवारे, पिंगळा माधवारे बोल बोली तोले का पिंगळा माधवारे.
हात वर, हात वर. तुम्हाला हात खाली करायचे सांगितले का खडपोलीकर? करा हात वर, सरळ सरळ सरळ. आता आम्ही सगळे घसे तुटायला लागले आमचे बरं का आवाजानं. आता तुम्ही एकदा भजन करायचे, ज्ञानोबरायचं आणि तुकोबरायचं, सेवेला पूर्णविराम होईल. आता लक्षात ठेवा, नोंद करून ठेवा, बाहेरचे उभे राहिलेले आज तुम्ही केलेलं भजन इथं ह्या टाळ्या काही बाहेरच्या टाळ्या नाही, कीर्तनातल्या टाळ्या आहे, भजनाच्या. मला दिसते बरं मागचे किती किती कुचराई करता रे पोराव तुम्ही मागचे. करा की भरलं का असे असे सरळ सरळ केले का? फिरवा कॅमेऱ्यावाले दादा यांच्याकडं, यांचे हात जाऊ द्या महाराष्ट्रभर. आज तुम्ही केलेलं भजन, नामस्मरणात वाजवलेली टाळी पंढरपूरच्या मालकाच्या आणि माझ्या माऊली ज्ञानोबरायांच्या डायरीत तुमची नोंद होणार आहे. म्हणून एकदा माऊलीचं भजन करूया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
माझ्या तुकोबाराया.
माझ्या तुकोबाराया,
हातावर हातावर. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हा हो हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हा माझ्या ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हो हो हो.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हात वर करण्याचं कारण माहिती का तुम्हाला? सांगू का? ठेवा काही माघारी आमच्याकडं यायला. हात वर आपण तेव्हाच करतो. पूर्वी धर्मयुद्ध चालायचं, लक्षात ठेवा. युद्धभूमीवर आपण हारलो जीवनामध्ये आणि तिथं जर हारलो फक्त हात वर करायचे, शस्त्र ठेवून नाही की मी शरण आलोय. तसं द्रौपदीनं काय केलं तर सभेत माहिती, वस्त्रहरण होत असताना वेळच नाही. आता काय किती सांगा बाबा, आता घेतोच 2 मिनटं, चालेल ना? 2 मिनटं शेवट शेवट. आता तुम्हाला 2 2 घेतोच 2 मिनिटं आता, लक्षात ठेवा बरं का. ज्यावेळेस वस्त्रहरण चालू होतं द्रौपदीचं, दातामध्ये घट्ट पकडलेलं होतं, हातामध्ये होतं, डोक्यावरचा पदर खाली आला, दातातला पदर खाली आला. मग द्रौपदीने विचार केला आता काही खरं नाही. मग हात वर केले द्रौपदीनं, मग केले वर, आणि काय म्हटली द्रौपदी? कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला लावियेला, वेळ का सखया लावियेला. मग संकट येण्याआधी, संकट आल्यावर तर हात वर करणारच आपण, त्या आधी आपण जर भजनात हात वर केले ना, तर त्यावेळेस हात वर करायच्या अगोदर परमात्मा धावून येईल तुमच्या संकट प्रसंगी. ही ताकद लक्षात ठेवा हात वर करण्याची. ते तर असं नाही आहे करा हात वर करा हात वर, लक्षात ठेवा, काही हरकत नाही. तुमचे मला असं वाटतं मी 18 मिनटं शिल्लक घेतलेले, जास्त घेतलेले, पण इतर ठिकाणी कुठंतरी जाण्यापेक्षा या ठिकाणी ही वेळ गेलेली नोंद तिथं होणार आहे. कधी जर यम आला तुमच्याकडं त्याला सांगा ते आळंदीचे शिवचंद्र महाराज शेळके त्यांच्या कीर्तनात आम्ही भजन कर, चल फिर माघारी, नाही ताकद होणार तुम्हाला नेण्याची, लक्षात ठेवा. आणि म्हणून कोरोनाच्या काळात तुम्ही जगलेले सगळेजण, लक्षात ठेवा, इथं गेला असता कधी, लक्षात ठेवा बरं का, लक्षात ठेवा. म्हणून झालेली सेवा माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी समर्पित करून, हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी येण्याचं सौभाग्य, सगळं श्रेय देईल मी आमचे आप्पा शिंदे, प्रियंकाताई प्रदीपराव कदम. आता त्यात काय, आता जे आहे ते सांगायला काही हरकत नाही, वस्तुस्थिती नाही, पण वस्तुस्थिती काय, आमच्या संपदाताई कदम यांच्यामुळं लई दिवस 10 वर्षापासून चाललं होतं, या हो या हो या हो, पण मग आता खूप सुंदर आला योग महाराज, लक्षात ठेवा. दुसरी एक सूचना मी तुम्हाला सांगायची, दरवर्षी आम्ही एक धामचं नियोजन करतो. 4 धाम आहे बघा, द्वारका, केदारनाथ, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम दरवर्षी. आणि सत्संग कुठंतरी फिरायला जाण्यापेक्षा इकडं सगळी मंडळी मुंबईची असतात, खारघर, पनवेल, चाकण सगळी मंडळी असतात. ह्या पण महालक्ष्मी असतात बरं का आमच्यासोबत. आता आप्पा यावर्षी तुम्हाला यायचं आहे बरं का, हां काही हरकत नाही, हां तुम्ही जात नाही, काळजी करू नका, हां तुम्हाला तिकडून आणू, नंतर मग बघू काय ते. हां आणि म्हणून सुंदर असं नियोजन असतं 100 लोकांचं दरवर्षी. म्हणून मला म्हणायचं इकडे तिकडे जाण्यापेक्षा इकडं चला. नक्कीच 2 मेला आपलं ते ट्रिपचं नियोजन आहे. पुण्यावरनं मुंबईवरनं ट्रेननं जायचा प्रवास असतो. आता सगळं मी नंतर सांगेल तुम्हाला प्रायव्हेटमध्ये, पॉम्पलेट माझ्याकडे, हे सांगण्यासाठी वेळ नाही माझ्याकडं, म्हणून नक्कीच संपर्क करा.
2 मेला नियोजन आपलं जाण्याचं. सर्व खडपोलीकर, मुंबईकर, आजूबाजूला सगळ्यांना निवेदन करतो. झालेली सेवा या ठिकाणी समर्पित करतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. लक्षात ठेवा बरं का, ऐका. जितनी मेहरबानी है आपने की उतनी तो मेरी औकात ही नहीं. बरं का दादा, जितनी मेहरबानी है आपने की उतनी मेरी औकात नहीं. ये तो कृपा है संत ज्ञानेश्वर भगवान की, वरना मुझ भी तो कोई ऐसी बात नहीं, कोई ऐसी बात नहीं. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज.